नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवरती ज्याचे नाव आहे current affair with Tishant. आज आपण ASIA CUP दोन हजार पंचवीस याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. ASIA CUP दोन हजार पंचवीस याची आवृत्ती एकोणीसावी होती. आयोजन दुबई नऊ ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान झाला आहे. सहभागी संघ आहेत एकूण आठ. ते आठ संघ कोणते? भारत, अफगाणिस्तान, बांगलादेश, पाकिस्तान, श्रीलंका, संयुक्त अरब अमिराती म्हणजेच यू ए ई, ओमान आणि हाँगकाँग. एकूण सामने झालेत एकोणवीस. अंतिम सामना भारत वर्सेस पाकिस्तान झाला. यात विजय झाला आहेत भारत. यात विजय झाला आपला भारत. भारत सर्वाधिक वेळा म्हणजेच नऊ वेळा विजय झाला आहे. यात मालिकावीर होते अभिषेक शर्मा. अभिषेक शर्मा हा मालिकावीर होता. सामनावीर तिलक वर्मा. सर्वोत्कृष्ट खेळाडू जे आहेत ते अभिषेक शर्मा आहे. सर्वाधिक धावा अभिषेक शर्मानेच बनवल्या आहे, एकूण तीनशे चौदा. सर्वाधिक बळी कुलदीप यादव याने सतरा बळी घेतले आहे. आशिया कप दोन हजार तेवीसबद्दल माहिती घेऊ. ही अठरावी आवृत्ती होती. आयोजन पाकिस्तान व श्रीलंका येथे झाला. याचा विजेता आहे भारत. यावेळेस कर्णधार होता रोहित शर्मा आणि दोन हजार पंचवीसचा जो एशिया कप झाला आहे त्याच्यामध्ये कर्णधार होता सूर्या. दोन हजार तेवीसच्या विजेता आहे भारत, उपविजेता श्रीलंका. सर्वोत्कृष्ट खेळाडू कुलदीप यादव, सर्वाधिक धावा शुभमल शुभमन गिल याने तीनशे काही धावा काढल्या होत्या. कर्णधार होते रोहित शर्मा. हा होता आजचा आपला व्हिडिओ एशिया कप दोन हजार पंचवीस या टॉपिकवर. त्याचा विजेता आहे भारत, उपविजेता पाकिस्तान. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. Thanks for watching.